आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांमध्ये थेट लढत होणार आहे. मात्र असे असले तरी राज्यात तिसऱ्या आघाडीबाबत चर्चा सुरू झाल्या आहेत. या तिसऱ्या आघाडीत कोण कोण असणार आहे याबाबत अद्याप स्पष्टता आली नसली तरी चर्चा खूप सुरू आहे. अशात वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी एक विधान केले आहे. आंबेडकर यांनी तिसऱ्या आघाडीबाबत सूचक विधान केले आहे. अजितदादा हे जोपर्यंत भाजपसोबत आहेत तोपर्यंत तिसरी आघाडी शक्य नाही. म्हणजेच अजितदादा जर महायुतीतून बाहेर पडले तर तिसऱ्या आघाडीचा प्रयोग होऊ शकतो असे त्यांनी सुचवले. मनोज जरांगेंवर बोलताना आंबेडकर म्हणाले, जरांगेंनी विधानसभेच्या 288 जागा लढवण्याची घोषणा केली आहे. परिणामी त्यांनी आता निवडणुकीच्या तयारीला लागायला हवे. आपल्या घोषणेची पूर्तता त्यांनी केली पाहिजे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.